भाजप मध्ये वाजपेयीच्या काळात भाजप होती बघा, त्याच्यावरून सरलं बघा आता पण
काय खरंय मतदानाचं बाटल्यावर विकत खाण्यावर विकत भूत ताब्यात घेते काय खरंय हो?
सगळ्या राजकारण्यांनी वडा लावला आणि काय खरंय?
सगळे सारखे आहेत हा
सगळं त्यांचं तीच बघत येत. हा सगळ्या पेट्यावरून खोक्यावरच खेळ चालू आहे.
बीड लोकसभा निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीकडनं pankaja munde यांची उमेदवारी फिक्स झालेली आहे परंतु अजून विरोधात एकही उमेदवार आलेला नाही. अशातच नेमका बीड जिल्ह्यात शेतकऱ्याच्या भावना काय आहेत आपण जाणून घेणार आहेत. त्यासाठी आता बाजारात आलेलो आहे. अं, कसा आहे आजचा बाजार?
चांगला आहे.
महाग आहे स्वस्त आहे?
आ, थांब बाबा
बरं आहे घ्यायला स्वस्त आहे.
घ्यायला स्वस्त आहे. काय आणलं होतं तुम्ही?
म्हैस आणली होती.
कुठून आलं?
कळम
कळम म्हणजे धाराशिव काय वाटतंय अं, आज अं, शेतकऱ्याचा मालाला भाव कमी जास्त काय वाटतंय नेमकं?
धाराशिव. भाव कमी आहे ना सोयाबीनला.
खुश आहे शेतकरी आज सरकारवर?
नाही.
शेतकरी दूध उत्पादन तर एकदम नाराज आहे बघा ह्या बैल बाजारामुळे सांगायला लागलो मी.
हा हा
हा दुधाला भाव नाही
दुधाला मार्केट नाही.
बावीस रुपये पंचवीस रुपये
सतराशे वीस रुपयाला आम्हाला हिराचं सुग्रा देतं पन्नास किलो भरती.
सतराशे साडे
हा हा.
सतराशे वीस ला हा, आणि दुधाला भाव पडतो
सतराशे अठराशे जाता
दूध चाल
पंचवीस रुपये.
बावीस आणि पंचवीस
मग एक गाय जर दहा लिटर देत असेल तर तिला पाच किलो चारावं लागतंय तेव्हा ती तयार राहते.
हा अच्छा परवडतंय का गाईचा व्यवसाय सर?
काहीच परवडत नाही.
तरी करतात.
मग इलाज नाही, काय काय द्यावं कापायला.
सरकारवर खुश आहेत का नाराज आहेत?
नाराज आहेत सगळे.
कोण होणार तुमच्या इकडं खा- खासदार कोणाला करणार त्यावेळेस?
खासदार कोणाला का नाही नाही जरा आता.
आमच्या इकडं ओमराजे
omraje nimbalkar, धाराशिव जिल्हा
धाराशिव
धाराशिव जिल्हा.
काय बरं omraje nimbalkar यांचं असं मनात भरणारं काम कोणतं तुम्हाला आवडलेलं?
मनात
त्यांचं असं एक काम आहे की बाराला एकला कधी फोन लावा ते बरोबर फोन उचलते आणि बोलते आणि त्यांचे काय प्रश्न असतील ते सोडून टाकतात.
हा हा त्यामुळे तुमच्या इकडं
सगळ्यात मिळून मिसळून राहणारा नेता ते ओमराजे.
ओमराजे निंबाळकर त्यावेळेस निवडून देणार आहेत पुन्हा?
बार हो हो, डबल सुद्धा अजून.
शंभर टक्के.
काय वाटतं omraje nimbalkar बद्दल?
जनसंपर्क त्यांचा जास्त आहे, माणसातला माणूस आहे.
निवडून येतील वाटतंय पण आता राष्ट्रवादीमध्ये जी फूट
हा शंभर टक्के.
तुमचा सामान्य एखादा माणूस जरी मेला तरी त्यांच्या मातीला ते हजर आहेत, त्यांना कळालं की.
झाली हा अच्छा.
हा, खेडेगावात कुठं बी असो.
बरं, आता राष्ट्रवादीत फूट झाली, त्याचा परिणाम काही?
भंगारा राष्ट्रवादी.
हा?
भंगार आहे भंगार.
पण सोबत आता त्यांना मग
अहो ते काका पुतणे फुटले तर बाकीचे काय आले एकत्र येतील हो.
हा हा ओम ओमराजेच्या विरोधात कोण असतं तिथं?
हा.
ओमराजे विरोधात राणा जगदीश.
काय वाटतं, ताकद कमी त्यांची?
ताकद कमी.
काय वाटतं यावेळेस अं, एकंदरीत मोदी सरकारचं काय वाटतं येईल वाटतं मोदी सरकार?
नाही येत.
घोडा लावला पार मोदीने तर घोडा लावला पार मोदीने तर सगळ्या
हा
ते हा.
दुनियाला काय खरे नाही तर काय तर काय सांगितलं व्यापाऱ्याने
कसं काय आता काही शेतकरी हा हा
गाय घ्याय गेलं तर सत्तर ऐंशी हजार रुपये लागायले
आम्हाला त्यातला नाही लय अभ्यास.
हा.
आणि दुधाला भाव बावीस पंचवीस रुपये कमी.
नाही, नाही आ- आम्ही पारगाव मोठी पारगाव
कुठून आलात?
धाराशिव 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 आम्ही
धाराशिव जिल्ह्यातले तुम्ही. काय करता तुम्ही काम?
काय आमची गाडी न काय?
गाडी गाडी ब- म्हणजे बाजारात आणतात जनावर वाहतात.
जनावर जनावर व्हायची. सेप्टेंबर गळायची. काय आहे दुसरा आम्हाला?
कसा आहे गाडी धंदा?
काय नाही ह्याच सुद्धा माझा.
कसं काय भाडं तर चांगलं घेतात मामा, पाच पाच दहा दहा हजार.
काय आहे तर काय डिझेलचे भाव आहेत लय वा. दहा दहा हजार भाडे कोण देते हो?
हा परवड परवडतंय का मला सांगा परवडतंय का मला सांगा?
तुमचं आहे काय एखादं भाडं सांगा इथं वीस पंचवीस किलोमीटर हा कुठलं परवडतंय राव काय खरं परवडत नाही काय नाही काय अडचण?
हा काय अडचणीत गाडी धंद्यात?
आज स्पेअर पार्ट किती महाग आहे, डिझेल किती महाग आहे, काय आहे का होईल?
नाराजी आहे.
आहे का आता दुनियाच नाराज आणि मीच काय सगळे व्यापारी वर्ग नाराज आहे सगळीच नाराज आहे.
एक नंबर नाराजी म्हण सगळा शेतकरीच नाराज आहे तर काय
कोण नाराज नाही
सरकारवर शेतकरी नाराज आहे तुम्ही कुठून आलात कोणा
हो धाराशिव
हे आमचा वाघ बोलतो बघा गाडी धंद्यावर
कोणा कोणाला करायचं खासदार यावेळेस?
हा?
खासदार कोण करणार?
ए त्याच्या आयला फालतू नाही का
ओमराजेच होणार आणि कोण दुसरा कोण होणार हा.
ओमराजे. हो, धाराशिवचा खासदार कोण होणार?
ते काय ते आम्हाला माहित नाही बघा, आम्ही आमच्या धंद्यापुरतं बोलू.
धंद्याच जोडा पण
आज सगळ्या राजकारण्यांनी वडा लावला आणि काय खरंय?
सगळे सारखे राज हा.
सगळं त्यांचं तीच बघत आहेत. हा सगळ्या पेट्यावरून खोक्यावरच खेळ चालू आहे.
शेत शेतकऱ्याला?
हा, काय शेतकऱ्याला? हा, बोल की दादा.
नाही नाही शेतकऱ्याला एकच आहे
हा
हा.
ज्यावेळेस शेतीचा म, भावाचा मा मा- मालाचा भाव वाढतो त्यावेळेस लगेच सरकार अं, आयात करतं
हा. हम्म हम्म.
सोयाबीनची परिस्थिती काय आहे?
लगेच त्याच्यावर अं, ते टॅक्स
नाही नाही
तुम्ही कुठून आलात
मी पिंपळगाव बीड जिल्हा
पिरून काढेपर्यंत साडेचार आणि पाच हजार रुपये खर्च होतोय आणि
बीड जिल्ह्यात बीडला काय वाटतं तुम्हाला कोण होईल खासदार?
काहीच वाटत नाही काय सांगावं इतक्या जिल्ह्याचं
भावच पंचेचाळीस आणि चव्वेचाळीस रुपये केलाय ह्यांनी
खासदार कोण असायला पाहिजे होईल कोण जाऊ दे पण कोण असायला पाहिजे
हं? जो जनतेची जाण ठेवतो तो खासदार असायला पाहिजे.
हा. भाजपचं सर, भाजपचा खासदार पाहिजे का नको
नको नको नको
भाजपचा खासदार पाहिजे होता.
हा.
सगळ्या जनतेने निवडून दिलं, पण त्यांनी काय केलं एखाद्या
हा.
भाजप अटल बिहारी वाजपेयी होता तेव्हाच खरी
आता कांद्याला भाव आला
हा
भाजप होती काय नाही बघा
एक्सपोर्ट करायच्या ऐवजी आयात करायचं आणि त्याच्यावर अं, साठ साठ टक्के ड्युटी असते कुठं?
हा हा
कसं शेतकरी सुधारायचा? शेतकऱ्याला तीन वर्षात एक बार चांगलं पिकत
यावेळेस बीड मधून भाजपचा खासदार आणायचा आहे का नाही निवडून मग?
आता काय सांगू शकत नाही, अजून निर्णयच नाही काय झालेला मतदान हा
शेतकरी बाजूने आहे का नाही भाजपच्या शेतकरी विरोधात आहे.
बिलकुल विरोध आहे. काय विरोध
काय वाटतं मामा तुम्हाला? काय वाटतं? तुम्हाला काय वाटतं काय होईल?
बिलकुल विरोध
शेतकरी विरोधात आहे.
नाही नाही, शेतकऱ्याच्या सरकार विरोधात आहे. तुमच्या
अच्छा सर सरकारच विरोधात आहे
शेतकरी सरकार विरोधात बरोबर
केंद्र सरकारच विरोधात आहे हा.
शेतकऱ्याच्या.
शे- शेतात पिकलं की त्याला भाव यायला लागला की लगेच अं, आयात करतो माल.
हा.
मग शेती शेतकरी कसा सुधरेल?
बीड जिल्ह्यात शेतकरी जास्त आहे का नोकरदार जास्त आहे?
शेतकरीच जास्त आहे कुठं बी
मग शेतकऱ्याच्या मनासारखं सरकार कसं काय येत नाही?
आ, कसं येईल शेतकऱ्याच्या मनासारखं सरकार शेतकऱ्याचं सरकार मनासारखं यायला त्याच्याकडून पैसा लागतो ना तेवढा.
हा
शेतकरी काय?
मतदान करताना पैसा विचारात घेतात का तुम्ही बाकी सगळ्या गोष्टी?
काय खरंय मतदानाचं? बाटल्यावर विकत, खाण्यावर विकत, भूत ताब्यात घेते. काय खरंय हो?
काय वाटतं यावेळेस यावेळेस काय होईल असं वाटतं बरं
तुम्हाला कसं काय सांगायचं नाही इथं, काय सांगावं आता? एवढी जनता, जिल्ह्याची जनता नाही, आम्ही काय सांग
मतदान
सांगता येत नाही.
सांगा येत नाही. कल कल कसा होईल ती सांगा येत नाही.
सांगता येत नाही. पण शेतकरी मात्र भाजपवर नाराज आहे.
बिलकुल बिलकुल.
हा?
मतदानच करणार नाही शेतकरी.
बिलकुल नाराज आहे
मग मतदान नाही करून निवडून निवडणूक कशी होणार?
निवडणूक दुसऱ्याला करणार मतदान, ह्या सरकारला मतदान करीत नाही.
विरोधात करणार?
हा, विरोधात करणार.
शेतकरी नाराज आहे.
नाराज आहे.
नाही नाराज म्हणजे काय त्यांनी काय करतात आयात म- माल वा- आता कांद्याला भाव वाढला साठ ड्युटी असते कुठं
बरं का साहेब भाजप खरी वाजपेयीच्या काळात भाजप होती बघा त्याच्यावर सरलं बघा आतापर्यंत लाखातली गोष्ट नाही तर सगळे भाडे चोर आहेत.
हा वाच वाजपेयी लालकृष्ण अडवाणी ह्यो निस्पुरी आला आणि देश काय निघाला
फक्त वाजपेयीच्या काळातलंच भाजप आहे हो तेवढं भाजप खरं होतं शेतकऱ्याच्या हिताचं काही नाही आता
वाजपेयीच्या काळात आता नाहीये काय वाटतंय मामा तुम तुमचं काय मत आहे एक शेतकरी शेतकरी म्हणून काय भावना आहे
बोलतेत ना हे बोला
ती सांग सांगा की तुम्ही
तुम्ही सांग अहो मला
बोला काय करायचं
काय शेतकरी नाहीत काय
एक सांगा. कुठून कुठून आलात तुम्ही
काय करायचं असं वास तालुका
धाराशिव
धाराशिव काय वाटतं तुम्हाला शेतकरी खुश आहे का नाराज आहे एवढं सांगा
नाराजच आहे सगळ्या बाबतीत आणि काय
नाराजच आहे समजा शेतकरी
शेतकरी नाराज आहे
काय शेतकऱ्याच्या मालाला भाव आहे कुठं कशाला
शेतकऱ्याच्या कुठल्याच मालाला भाव नाही आणि कशालाच भाव नाही
काय वाटतं धाराशिवचा खासदार कोण असायला पाहिजे
भाव आहे? दुधाला भाव नाही कशाला भाव नाही
ओमराजेच राहाय पाहिजे हम्म.
ओमराजे असायला पाहिजे
हा ओमराजे
दुसऱ्या बामट्याचं काय खरं
तो साधा गोळा माणूस
काय बरं प्रत्येक जण omraje nimbalkar omraje nimbalkar म्हणतात
ओमराजे एक अं, समजेला सारखीच वागणूक मोठा असो गरीब असो लहान असो कसला बी असो आणि प्रत्येकाच्या शब्दाला
सर्वसामान्यात राहणारा माणूस
साधा गोळा कुणी हात वर केलं की त्याच्या
त्यांच्यापाशी उत्तर आहे
हा सगळ्या
गळ्यात हात टाकतो आणि लोकाला काय फायदे
गोर
सगळ्यांना न्याय देतात
नाही
गोरगरिबाचं कल्याणकारी आहे ना ते
समजायला न्याय
सामान्यात वागणारा माणूस म्हणजे थोडक्यात
गोरगरिबाचं कल्याणकारी करतोय ना ते सगळ्यासाठी सर्वसामान्य हा
सगळ्यांसाठी जातात तर यावेळेस पुन्हा निवडून देणार तुम्ही ओमराजेलाच
ओमराजेलाच ओमराजेच येणार
हा शंभर टक्के
कोणी कोणाला खाय प्या देत नाही जो गळ्यात हात टाकीन गोड बोलन राम राम श्याम श्याम करीन त्या लोक मतदान करतील
हा. बरोबर पण तुमचं बीडचं चित्र वेगळं दिसतंय मामा
बीडचं काय सांगायचं येत नाही आज
इकडं बघा तुमच्या शेजारचा जिल्हा आहे धाराशिव तिथं फिक्स सांगतात की omraje nimbalkar तसं तुमचं बीडचं कुणी सांगा ना फिक्स
हम्म. काय सांगा कुणी जवळ भेटायचं येत नाही तुम्ही आता मला प्रेमाने बोललात तुम्ही मला काय गुळ खोबरं देत नाही मी तुम्हाला जवळ करील का नाही का तुम्ही मला चार पाहिले धान्य धान्य देणार का नाहीत ना देणार प्रेम दिलं की सगळं झालं
हा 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 नाही हा बरोबर बर पण तुमच्या इकडे सांगता येत नाही काय ते.
सध्या काहीच विचारच केला नाही अजून त्या गोष्टीवर
अच्छा नाही शेतकरी नाराज आहे याच्यावरून कळतं की तुमचा कल तुमचा कल विरोधात आहे हम्म, हम्म.
शेतकरी केंद्र केंद्रावर नाराज आहे केंद्रावर नाराज आहे का नाराज आहे ते बी तुम्हाला सांगतो
मग आता निवडणूकच केंद्राची
मग केंद्रावरच नाराज आहे ना
मग केंद्राचा उमेदवार तुम्ही ठरवलेलं आहे म्हणायचं मतदान द्यायचं
नाही अजून ठरवलं अजून
हो साहेब जाऊ द्या आपण जनावरच्या बाजारात आहे
नाही अजून
हा
तुम्ही दुधाला भाव किती देतील बरं तुम्ही सांगा बरं तुमचंच सांगा आता नका सगळ्याला विचारू तुमचंच सांगा त्यांनी किती भाव द्यावा दुधाला
काय देते काय
नाही, तेच सांगा तुमच्या अपेक्षा काय
नाही ना तुम्हीच सांगा आता जाऊ द्या हे बाकीचे मातीत जाऊ द्या आपण जनावरांच्या बा- अहो काय शियान सुद्धा शेतकऱ्याला माग राहणार राहून काय जे पडतं मग त्याच्यामुळे तुम्हाला सांगितलं की भाव किती द्यावा दुधाला त्यांनी तुम्हीच सांगा अहो आता सांगितलं व्यापाऱ्याने कुठे पंचवीस रुपये आणि कुठे तेवीस रुपये भाव आहे पाण्याची बाटली केवढ्याला आहे आणि मग दुधाला भाव काय मग तुम्हीच सांगा की भाव सरकारने द्यावा किती काय खरं
पाहिजे ह्या हिशोबाने भाव पाहिजे. आज किती भाव आहे किती भाव भेटतोय वीस रुपये
फक्त खराब दूध जे तयार करतील ते जर बंद झालं
राव तुम्ही चायना लोले साहेब तुम्ही सांगाय पाहिजे भाव काय द्यावा दुधाला
आम्हाला वाटतं शंभर भेटावं
हा
नाही नाही शं-
शेतकऱ्यासाठी
मग तुम्ही काहीतरी म्हणा ना त्यांना आमचंच विचारून घ्या
शंभरची गरज नाही हो.
शेतकरी
भेसळयुक्त दूध बंद झालं शेतकऱ्याच्या दुधाला शंभर टक्के भाव
आपल्यामुळेच चालू
आपल्यामुळं अहो चायना
आहे. गेली ना
हे दुसरं
घ्यायचं आपल्यामुळे
लोकांची केस कुत्र्याला केस नाही तर राहिली
हे तिकडे पोच करायला लागले ना हे
भेसळ झाली
काय पोच करा तुम्ही बोलता नाही होतंय काय नाही
हा माणसाला रोगराई व्हायला लागली काय राहिले हो?
काय आपल्या शेतकऱ्याच्या मालाला भाव आहे यांच्यापासून
नाराज आहे सगळा शेतकरी तुमच्या इकडचा तर नाराज दिसायला लागला
अहो शेतकऱ्याची लय वाट लागली खाण्याची
शेतकरी वर्ग समजाच नाराज आहे.
तुम्ही शेती करा
ही बैल दिसत काय आवडाली तुम्हाला म्हणतो ह्याला फक्त शिकूशिवाय गिरायकच नाही हं.
हा आहे ना. थोडं मागे
शेतकरी तर घेतच नाही.
ना नग म्हणतो रे.
काय खाया टाक
बरोबर. यावेळेस तर पाऊस बी कमी झालाय पाणी नाही.
बघा पडेल जाऊ त्या वगळीमध्ये जाऊ किती भरती झाली तिथं.
कटिंगचा माल.
हा, मग काय होईल तर शेतकऱ्या पैसे आहे का तेवढा पैसा घ्यायला?
कोणतंच हे बीच हे बीपीचं चॅनल आहे कोणतं की
अहो काय खरे अवघड खेळ आहे.
तर अं, बघू शकतायत शेतकऱ्याची ही तीव्र नाराजी आहे. बैल बाजारात आलेला हा शेतकरी गाई म्हशी खरेदी करण्यासाठी विक्रीसाठी, विशेष म्हणजे दुधाचे जे भाव आहे त्याच्यावरती शेतकरी प्रचंड नाराज आहे. आणि चालू असलेलं लोकसभामध्ये जी निवडणूक आहे त्याचे पडसाद शंभर टक्के आपल्याला पाहायला भेटतील. सध्याचं जे सरकार आहे त्यांच्याकडनं दुधाचे भाव किंवा शेतीमालाचे भाव हे दिले गेले नाहीत, त्यामुळे शेतकरी सगळे नाराज आहेत. यावरून आपल्याला पुढचं लोकसभेचं चित्र अं, कळून येतंय. बीडचे जे शेतकरी आहेत ते मात्र अजून संभ्रमात आहेत. कोण खासदार करायचा हे देखील त्यांनी म्हणजे ठरवलेलं असलं तर ते बोलून दाखवत नाहीत. परंतु धाराशिवचे जे शेतकरी आहेत ते फिक्सपणे सांगतात की यावेळेस पुन्हा एकदा ओमराजे निंबाळकर यांनाच आम्ही निवडून आणणार. ओमराजे निंबाळकर हे माणसात तळागाळापर्यंत पोहोचणारा नेता आहे असं लोकांचं मत आहे हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा परत भेटू अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये नमस्कार.
एकनिष्ठ एकनिष्ठ आहे पुन्हा.